भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय संस्कृतीमध्ये आईला अनन्यसाधारण महत्व आहे. आपण आपल्या देवतांना सुद्धा आई म्हणतो, आपल्या आईला आपण शक्ती म्हणतो. असे असतानाही काँग्रेसचे महत्वाचे नेते या स्टेजवर होते, त्या बिहारमधल्या सभेमध्ये एका वक्त्यानं आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आई शब्द आईबद्दल अपशब्द वापरले, याचा मी निषेध करतो. त्या सभेच्या स्टेजमध्ये ज्यांचे पणजोबा, ज्यांची आजी, ज्यांचे वडील पंतप्रधान राहिलेले आहेत असे राहुल गांधी उपस्थित होते, त्यांनीही याकडे जाणून बुजून कानाडोळा केलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीने हे अपशब्द वापरले त्या व्यक्तीवर आणि त्या सभेत उपस्थित असणाऱ्या सर्वांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो. भारत माता की जय.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. आताच दादांनी सांगितल्याप्रमाणे मोदीजींच्या मातेवरती अशा प्रकारचा त्यांच्याबद्दल जो घाणेरडा उच्चार केला गेलेला आहे त्याचा आम्ही निषेध करत आहोत. विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती, बजरंग दल यांच्या वतीने हा निषेध नोंदवला जात आहे. खरंच खूप वाईट व्यवस्थ परिस्थिती आहे की अशा प्रकारचा उच्चार ते करतायत. याचाच अर्थ त्यांना स्वतःची आई बहीण आहे का नाही हे आधी त्यांनी तपासावं आणि मग मोदीजी, आज मोदीजींमुळं काय भारताची आज भारत देश हा जगामध्ये सगळ्यात वरच्या स्थानावरती जाण्याचा प्रयत्न करत असताना आणि मोदीजींनी ज्या प्रकारे भारताची सुव्यवस्था लावलेली आहे त्याच त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे पाचशे वर्ष गुलामगिरी सहन सहन करत असताना राम मंदिराची उभारणी त्यांनी पूर्ण नव्याने केली आणि अशा व्यक्तीच्या आईवरती आज एवढ्या घाणेरड्या प्रकारचा शब्द किंवा वक्तव्य केलं जातंय याची आज खूप मोठी शोकांतिका आहे की काँग्रेस सरकारने याचा खरंच एकदा विचार करावा. निषेध नोंदवला जात आहे, त्यानंतर कडक कारवाईची मागणी सुद्धा आम्ही करणार आहोत. जय श्रीराम.